जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. साधक लक्षण समासामध्ये समर्थ काय सांगतायत आपण श्री महाराजांच्या सेवेत उजळणी रूपात पाहतोय. साधक अंतरंगामध्ये कशा पद्धतीनं प्रयत्नात राहतो. समर्थ म्हणतात, देह संबंधावरी लोटला, संकल्पावरी उठवला, कल्पनेचा घात केला अकस्मात. अपधाकासी ताडिले, लिंग देहासी विभांडिले, पाषांडास पछाडिले विवेक बळे. गर्वावरी गर्व केला, स्वार्थ अनर्थी घातला, अनर्थ तोही निर्दाळिला नीतिन्याये. मोहासी मधेची तोडिले, दुःखासी दुद्धडची केले, शोकास खंडून सांडिले एकीकडे. या ओव्यांमधून समर्थांना अभ्यासच सुचवायचा आहे, बाकी काहीही नाही. कोणतेही प्रसंग साधकाच्या जीवनात वेगळे येतात आणि जो साधन मार्गावरती नाही त्याच्या जीवनात वेगळे येतात असं नाहीये. मोहाचे क्षण, काम, क्रोध, लोभाचे क्षण हे सगळ्यांच्या जीवनामध्ये येत असतात. साधक प्रयत्नांनी त्यांपासून अलिप्त राहतो, आपल्या साधनेमध्ये स्थिर राहण्याचा सतत अभ्यास करत राहतो. देहसंबंध म्हणजे देहभाव, संकल्प म्हणजे नको असलेली गोष्ट करत राहणं आणि कल्पना म्हणजे नाही त्याला खरं मानणं. या सगळ्याचा घात करतो साधक. समर्थ अकस्मात असा शब्द वापरतात. इथं वाटेल की अचानक घात करतो असं समर्थ म्हणतायत, पण तसं नाही. सूर्योदय झाल्यानंतर जसा अंधार निघून जातो, मग अंधार होता हे कोणाला पटणारही नाही. अशा पद्धतीचं देहभावाचं होतं, संकल्प विकल्पांचं होतं, कल्पनेचं होतं. पण हे अचानक कसं होणार? प्रयत्न नकोत का करायला? समजा आपण एका प्रवासामध्ये आहे, तर रस्ता तिथे आहे म्हणून आपण तिथे चाललो आहे. रस्ता दाखवणारा गुरु आहे म्हणून रस्ता कळलेला आहे. पण रस्त्यानं जाताना अनेक गोष्टी आडव्या येतात. ऊन, वारा, पाऊस, वादळ, हिंस्र श्वापद, काहीही घडू शकतं. प्रवास जो टाकून देतो तो साधक नव्हे, किंवा जे येईल वाट्याला त्याच्या मागे निघून जातो तो साधक नव्हे. मनात येणाऱ्या विचारांचा दृष्टांत श्री महाराज अतिशय सुंदर पद्धतीनं देतात. त्यांच्या प्रवचनांमध्ये ते म्हणतात, समजा तुम्ही मंदिरात चाललाय आणि वाटेत तुमच्या ओळखीचा मनुष्य भेटला. थोडा वेळ त्याच्याशी बोलता आणि पुन्हा मंदिराची वाट धरता का भेटायला आलेल्या व्यक्तीबरोबर निघून जाता?
तसंच विचारांचं करायचं आहे असं श्री महाराज सांगतात. हे विचार जे आहेत ते आत उद्भवत असले तरी त्याचं मूळ आपल्या रज तम सत्व प्रकृतीमध्ये लपलेलं आहे आणि ही प्रकृती आपल्यापुढे अडचणींचं चित्र उभं करते. प्रत्यक्षात तिथं अडचण असत नाही. असं पहा, आपल्याला भूक लागल्यानंतर एखाद्या पदार्थाचं चित्र पहा, मग आत येणाऱ्या भावनांकडेही पहा आणि पोट भरल्यानंतर त्याच पदार्थाचं चित्र पहा आणि आतमध्ये काय भावना उमटतात तेही पहा. पदार्थाचा दोष आहे का? चित्राचा दोष आहे का? मुळीच नाही. आतमध्ये दोष लपलेला आहे विकारांच्या रूपानं आणि ते दोष आपल्याला दृश्याशी संलग्न करतात आणि मनुष्य तिथं अडकून पडतो. साधक त्या ठिकाणी सावध राहतो आणि ही सावधानता त्याला सद्गुरुपदिष्ट साधनेमुळे प्राप्त होते. रजतम सत्व हे गुण दृश्य नाहीत, परिणाम स्वरूपानं बाहेर येतात, पण ते जिथून बाहेर येतात तिथपर्यंत साधकाला पोहोचता येत नाही जर त्याच्याजवळ गुरुकृपा नसेल, सद्गुरूंकडून आलेलं भगवंताचं नाम नसेल. वरवर उपासना करणं वेगळं आणि अंतःकरणामध्ये उतरून उपासना करणं वेगळं. साधक आत उतरून उपासना करत असतो. देहबुद्धीचा संबंध असेल, संकल्प विकल्प असतील, कल्पना असेल, नाहीतर काहीही असेल, किंवा समर्थ म्हणतात गर्व, स्वार्थ, मोह, दुःख इत्यादी गोष्टी असतील, शोक वगैरे असेल. पुढच्या ओवीत त्यांनी द्वेषाचाही उल्लेख केलेला आहे. हे सगळं येतं कुठून? कुठल्याही व्यक्तीला किंवा प्रसंगाला जर आपण अलिप्तपणे पाहायला गेलो तर प्रसंगासारखा प्रसंग, व्यक्तीसारखी व्यक्ती असते. तिथे त्या प्रसंगामध्ये किंवा व्यक्तीमध्ये कुठेतरी आपण आपल्या मनाच्या, बुद्धीच्या किंवा चित्ताच्या पातळीवर जोडले जातो आणि मग तिथे विकार उत्पन्न होतात. म्हणजे नीट विचार करून पहा, जीवाला चिकटलेली ही सगळी आवरणं आहेत. सत्वरज तम असेल किंवा विकार असतील, जिथे जीवभाव आहे तिथे ती आवरणं येणारच आहेत. कांद्याला पदर नाहीत का? कांदा गेला तर कांद्याबरोबर कांद्याचे पदर येणारच आहेत. तशातला हा भाग आहे. म्हणजे साधकाला त्याच्या जीवभावापर्यंत खोल उतरून साधना करावी लागेल, तर हे पदर गळून पडतील. असं पहा, गुलाबाचं फूल आपण पाहिलं आहे. त्याच्या पाकळ्या कशा एकमेकांना घट्ट चिकटून असतात, पण फूल ताजं असेल तेव्हा. फूल जर कोमे जायला लागलं तर मग पाकळ्या गळायला लागतात. फूल फुलासारखं राहत नाही, पण दिसताना फूल दिसतं. म्हणजे हे गुलाब आहे का तर आपण हो म्हणू, पण ते कोमेजलेलं असेल तर पाकळ्या गळून पडलेल्या असतात.
साधक साधनेनं त्याचा जीवभाव असा कोमेजून टाकतो. जीवभाव कोमेजून पडला की गुण आहेत पण त्यांचा प्रभाव होत नाही, विकार आहेत पण त्यांचा प्रभाव होत नाही. आणि असं होणं म्हणजे देहसंबंधाला बाजूला करणं, संकल्पाला, कल्पनेला, स्वार्थाला, द्वेष, मत्सर इत्यादी गोष्टींना बाजूला करणं. आपला देह हा मुख्यतः स्थूल रूपानं दिसतो खरा, पण त्या देहाच्या आत एक सूक्ष्म देहही आहे. सूक्ष्म देहाच्या आत कारण देह आहे आणि कारण देहाच्या आत महाकारण देह आहे. समर्थ म्हणतायत, साधक तो आहे जो लिंग देहाचा म्हणजेच सूक्ष्म देहाचा निरास करतो. आणि हा सूक्ष्म देह मुख्यतः मनानं व्यापलेला आहे. आपल्या संकल्प विकल्पांची जागा, आपली कल्पना, आपले विचार हे सगळं काही सूक्ष्म देहामध्ये बसलेलं आहे. मनाचा लय झाल्याशिवाय या सूक्ष्म देहाचा निरास होऊ शकत नाही. अन्नामुळं जसं स्थूल देहाचं पोषण होतं तसं विचारांनी, वासनांनी, कामनांनी या लिंगदेहाचं पोषण होतं. पोषण ज्या गोष्टींचं होतं ते बंद केलं तर मृत्यू सहज येणार. याचाच अर्थ असा, संकल्प विकल्प थांबले, विचार थांबले, वासना विकार थांबले की लिंगदेहाचं मरण ठरलेलं आहे. लिंगदेहाचं मरण म्हणजे त्या देहाचा ऱ्हास, आणि ऱ्हास म्हणजे त्याच्या पलीकडील देह प्रकाशित होणं. याचा आणखी सूक्ष्म अर्थ असा की कारण देह प्रगट रूपानं बाहेर येणं म्हणजेच लिंगदेहाचा निरास आहे. आणि लिंगदेहाचा निरास झाल्यानंतर साधक अधिकाधिक महाकारण देहाच्या जवळ पोहोचतो. समर्थांनी साधनेची प्रक्रिया दोन्ही अंगांनी सांगितलेली आहे, बाहेरील वर्तन आणि अंतरातील स्थिती. आचरण जे आपण आपल्या मनाच्या, बुद्धीच्या आणि देहाच्या पातळीवर करतो, तिथे जर साधकाची सावधानता नसेल तर आचरणातील अशुद्धी त्याच्या चित्तामध्ये मुरते आणि ती अशुद्धी साधनकाळी साधकाच्या आड येते. असं पहा, साधन करणं ही गोष्ट जीवभावाच्या विरुद्ध दिशेची आहे. जीवाला आणि देहाला या गोष्टीची सवय नाही. कशाची सवय आहे? वासना आणि विकारांच्या अधीन होऊन इंद्रिय सुखांमध्ये लोळणं या गोष्टीची आपल्याला सवय आहे. आपलं जीवन पहा, त्याच गोष्टींकडे आपण धावत असतो. जिथे आराम वाटेल तिथे जाऊन बसतो, जिथे सुख वाटेल तिथे जाऊन झोपतो, जो स्पर्श हवासा वाटेल त्या स्पर्शाच्या मागे धावतो, जे खावंसं वाटेल त्याच्या मागे धावतो. पैसा, सुबत्ता या गोष्टींमागे काय आहे? आपली सोय, आपल्या देहाचं, इंद्रियांचं सुखच तर आहे. ते भोगत राहणं आणि त्याच्या मागे जात राहणं हा जीवाचा स्वभाव आहे.
पण साधनाची दिशा याच्याबरोबर उलट दिशेची आहे. आपल्या इंद्रियांना शून्य जिथं करायचं आहे तिथे इंद्रियांची धाव आपण गोंजारून कशी चालेल? म्हणजे डोळ्यातील दृश्य घालवायचं आहे, पण डोळ्यांना जर वेगवेगळ्या गोष्टी पाहण्याची सवयच आपण लावली तर ते दृश्य जाणार कसं? डोळे मिटून पहा, आपण कधीतरी पाहिलेलं आहे किंवा पाहू इच्छितो अशाच गोष्टी डोळ्यांपुढे येतात. जीवाला पंचविषयांनी वेढलेला आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या प्रत्येक विषयांच्या द्वाराशी जो भगवंताचं नाम आत्मभाव आणून ठेवतो तो साधक असतो. म्हणजेच डोळे बंद करून जगायचं नाही, कुणाचाही स्पर्श न घेता जगायचं असा याचा अर्थ नाही, अन्न न सेवन करता जगायचं असा याचा अर्थ नाही. पण तिथे सद्गुरुपदिष्ट मार्गाला आणून ठेवणं हे साधकाचं जीवन आहे. तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, डोळ्यांनो तुम्हाला पाहायचंच आहे ना तर माझ्या विठ्ठलाला पहा, कानांनो तुम्हाला ऐकायचं आहे ना तर विठ्ठलाचं नाम ऐका, मनाला विचारच करायचा आहे ना तर मग सद्गुरूंचा विचार कर. मानस पूजा करणं उत्तम की मनामध्ये वैषयिक विचार करणं उत्तम? उघडच आहे, मानसपूजा उत्तम, कारण ती पूजा आपल्याला साधनेमध्ये ढकलेल. वैषयिक विचार आपल्याला विषयांकडे ढकलतील. हा भेद ओळखून जे करायला पाहिजे ते जो करतो आणि जे करायला नाही पाहिजे ते करत नाही, प्रकर्षानं टाळतो, तो साधक असतो. असं जर केलं तरच लिंगदेहाची उपाधी निघून जाणार, अन्यथा हा लिंगदेह अधिकाधिक शक्तिवान होत जातो जितक्या जितक्या वासना कुरवाळल्या जातात. बरेच साधक म्हणतात, पहा आत्ता कुठे तरुण वय आहे, म्हातारपणी जरा साधनेचा विचार करू. पण अहो, ज्या घाणेरड्या पाण्यामध्ये फडकं भिजत ठेवलं ते फडकं जितकं जितकं त्या पाण्यात भिजत राहील तितकीच दुर्गंधी त्याच्यामध्ये शिरत राहते आणि मग ते बाहेर काढल्यानंतर साफ करूनही साफ होत नाही. तसंच आपल्या लिंगदेहाच्या बाबतीत आहे. जे संस्कार विचारांच्या वृत्तींच्या मार्फत आत शिरत आहेत, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांमार्फत आत शिरत आहेत, त्याची घाण जितकी जितकी साठत जाईल तितकं तितकं लिंगदेहाचं निरसन होणं कठीण होत जाईल. हे ओळखून साधक तिथे सावध राहून स्वच्छ राहतो, आचरणानं पवित्र राहतो, विचारांनी प्रसन्न राहतो, कुठल्याही परिस्थितीत अशांत होत नाही. जीवाची धाव विषयांकडे आहे, विषयांचे प्रसंगही जीवनामध्ये येत आहेत. अशा वेळी जीवाला बांधून ठेवून आत खेचतो तो साधक असतो. याला म्हणायचं अपघाताला तोडणं, याला म्हणायचं पाषांडाला पछाडणं किंवा लिंगदेहाला विभांडणं.
साधक गर्वावर गर्व करतो म्हणजे काय? मुळात देहबुद्धी आहे, तिथे आत्मबुद्धी आणून बसवतो. मग लक्षात येतं की तिथे खरं पाहता आत्मबुद्धीच होती, देहबुद्धी हा तर भास होता. अशा पद्धतीनं अहंकारावर अहंकारच बसवतो, पण नंतरचा बसवला जाणारा अहंकार खऱ्या स्वरूपाचा पवित्र आणि व्यापक अहंकार असतो. ते सद्गुरूंनी सांगितलेलं असतं की ब्रह्मच तू आहेस, त्याच्या मनानं ठरवलेलं नसतं. इथेही पहा सद्गुरूंचं किती महत्त्व आहे. आपण वाचलं आणि आपण ऐकलं आणि आपणच ठरवलं तर आपणच तिथे कर्ते झालो नाहीत का? सद्गुरू सांगतात खरं ज्ञान, आणि ते ज्ञान जो साठवतो आणि स्वतःच्या अहंकारावरती गर्वावरती ते आरूढ करतो तो साधक असतो. मग अर्थातच त्यानं मग स्वार्थ निघून जातो. स्वार्थ ही गोष्ट आपल्या देहाशी संबंधित असते. श्री महाराजांनी कायिक, वाचिक आणि मानसिक स्वार्थांचं अत्यंत सुंदर वर्णन केलेलं आहे. आपल्याला काही कष्ट होत असतील तर तिथून काढता पाय घेणं कायिक स्वार्थ आहे. आपलंच ऐकलं जावं, आपल्या मताचा आग्रह असणं हा वाचिक स्वार्थ आहे. आणि मानसिक स्वार्थ म्हणजे स्वतःचंच श्रेष्ठत्व सगळीकडे दाखवत जाणं, म्हणजे आपल्यापेक्षा कोणी मोठं नाही हे आपल्याच मनानं घेणं. हे जे मनुष्यांचं घडतं ते साधकाच्या बाबतीत घडत नाही असं नाही, घडतं असे प्रसंग येतात, पण त्यावेळी ते तो सावध राहून टाळतो. एक उदाहरण पाहूया. आपण गोंदवल्यात गेलो आहे आणि समोर थोडासा केर दिसत आहे, तर मी कशाला काढू असं साधक विचार करत नाही. मी कुठं सेवेत आहे, माझी काही आज सेवा नाही, कपडेही माझे सेवे करायचे नाहीत, तो केर मी कशाला बाजूला करायचा, ज्याला कुणी करायचा असेल बाजूला तो करेल, असे साधकाचे विचार असत नाहीत. जो साधक आहे तो उठेल आणि केर बाजूला करेल. म्हणजे इथं त्यानं काय केलं? कायिक स्वार्थ बाजूला ठेवला, आपल्या मानसिक स्वार्थाला आणि वाचिक स्वार्थाला कुरघोडी करू दिली नाही. अशा पद्धतीनं प्रत्येक क्षणी साधक अंतरंगामध्ये सावध असतो. आपण पूर्वी पाहिलेलं आहे की जीवन ही गोष्ट प्रवाही आहे आणि आपण देहामध्ये असल्यामुळं या प्रवाहात अडकून आहे. वस्तुतः आपलं स्वरूप प्रवाहाच्या बाहेरचं आहे, पण ते आपल्याला कळणार नाही जोपर्यंत देहसंबंध तुटून आपण स्वरूपाकार होणार नाही. पण जोपर्यंत देहात आहे तोपर्यंत या प्रवाहाची बाधा राहते. असं पहा, एक नदी पर्वतात उगम पावते, मग वाहत वाहत जंगलात येते, मग वाहत वाहत एखाद्या शहरात येते, मग वाहत वाहत पुन्हा एखादं जंगल आणि मग समुद्राला मिळते. जो नदीत पडलेला आहे तो कागदाचा कपटा किंवा ते पान किंवा तो ओंडका या सगळ्या प्रदेशांमध्ये वाहत जातो. तो जंगलालाही पाहेल, शहरालाही पाहेल, पुन्हा जंगलाला पाहेल आणि समुद्रालाही वेगळेपणानं पाहेल.
तसं देहरूपामध्ये जीवाचं होतं जेव्हा तो जीवनाच्या प्रवाहात असतो. अनंत प्रसंग येतात ज्यामध्ये कधी सत्वाचा प्रभाव जाणवतो, कधी रजाचा, तर कधी तमाचा. त्या प्रवाहामध्ये न पडता, तिथे न थांबता जो वाहत राहतो भगवंताच्या नामामध्ये तो साधक असतो. आणि वाहत वाहत आत्मस्वरूपाच्या सागरामध्ये तो मिसळून जातो, आत्मस्वरूपाकार होतो. मग समुद्रातलं पाणी जर आपण काढलं बादली भरून आणि त्या पाण्याला विचारलं की तू नदी आहेस का, तर ते पाणी नकारार्थीच उत्तर देईल, मी समुद्रच आहे म्हणेल, नदी मला माहीतच नाही. तसं आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जो स्थिर झाला त्याच्या दृष्टीनं देहभाव नाहीच मुळी. देहभाव नाही त्यामुळे जीवनाचा प्रवाहच नाही. पण जो इथंपर्यंत येत नाही, अलीकडेच अडकून पडतो, त्याची साधना थांबते. ओंडका जंगलापर्यंत वाहत आला पण जंगलातच अडकून पडला तर मग त्याच्यावरतीच शेवाळ येणार, अन्य वनस्पती येणार आणि तो तिथलाच होऊन जाणार, समुद्रापर्यंत पोचणार नाही. जो प्रयत्नपूर्वक सगळ्या गोष्टी बाजूला टाकत टाकत शेवटपर्यंत जातो तो साधक असतो. मग वाटेत येणाऱ्याच या सगळ्या गोष्टी आहेत. मोह असेल, दुःख असेल, शोक असेल, द्वेष असेल किंवा आणखी अनंत गोष्टी. मोहासी मधेची तोडिले, दुःखासी दुद्धडची केले, शोकास खंडून सांडिले एकीकडे, द्वेष केला देशधडी, अभावाची घेतली नरडी, धाके उदर तडाडी कुतर्काचे, ज्ञाने विवेक माजला, तेणे निश्चयो बळावला, अवगुणाचा संहार केला वैराग्य बळे. किती सुंदर समर्थ सांगतायत पहा. असं पहा, जितका जितका प्रवास आपण करत जातो तितका तितका आपला विश्वास वाढत जातो. पुन्हा आपण गिर्यारोहकाचं उदाहरण पाहूया. एखादा मनुष्य घरात आडवा पडून आहे आरामशीर, देहाला कोणते कष्ट नाहीत, कधी व्यायामही केलेला नाही, त्याला त्याच्याच घरातील जिना चढताना दम लागतो. पण गिर्यारोहक तसा नाही, त्याचा व्यायामाचा अभ्यास आहे, रोज धावण्याचा, पर्वत चढण्याचा अभ्यास आहे. तो अभ्यास करून पर्वत चढायला लागतो. त्यालाही हे कुठंतरी वाटत असतं की अवघड आहे, पण केलेले प्रयत्न त्याच्या आतील उत्साह वाढवत असतात, पुन्हा पुन्हा त्याला शिखराकडे ढकलत असतात. ते प्रयत्नच त्याला तिथपर्यंत जसं घेऊन जातात तसं साधकाच्या बाबतीत आहे. ज्ञाने विवेक माजला असे शब्द समर्थ वापरतात. विवेक खरं पाहता सद्गुरूंनी सांगितलं आहे, पण तो विवेक साधन केल्याशिवाय दृढ होत नाही. मला सद्गुरूंनी पुष्कळ सांगितलं की तू देह नाहीस, तू मन नाहीस, हे विचार जे तुझ्या मनात येतात ते खरं म्हणजे तू नाहीस, त्या विचारांमागे जाऊ नको. पण हे केवळ ऐकणं वेगळं आणि प्रत्यक्ष साधन करणं वेगळं. प्रत्यक्ष साधनेमध्ये जो वर्षानुवर्ष कसतो त्याच्यामध्ये विवेकाचं बळ वाढायला लागतं. म्हणजे सद्गुरूंनी सांगितलेलं एकच वचन, पण ते जितकं मुरलेलं असतं साधकामध्ये ते नुसतं श्रोत्यामध्ये मुरलेलं असत नाही.
विवेक एकदा माजला की आतमध्ये निश्चय बळावतो असं समर्थ म्हणतायत. आत्मज्ञानाच्या वाटेवरती प्रवास करत करत गेल्यानंतर होणाऱ्या या गोष्टी आहेत बरं का. एकदम एका दिवसात हे होणार नाही. तो जो साधक आहे त्याच्यामध्ये विवेक विचार इतका दृढ असतो की स्वप्नातही आपण देह आहोत असं भान त्याला असत नाही. एकतर मी भगवंताचा, मी माझ्या सद्गुरूंचा असा तरी भाव असेल किंवा मी सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म असाच भाव असेल. आणि अशा पद्धतीनं मजबूत झालेल्या विवेकामुळं त्याचा आपण आत्माच आहोत हा निश्चय अधिकाधिक पक्का होत जातो. आणि मग हा जितका पक्का होईल निश्चय तितके अवगुण बाजूला पडत जातात. अवगुणाचा संहार केला वैराग्य बळे. इथं आता खरं वैराग्य आलं पहा, स्मशान वैराग्य नाही. मी देहच नसेन तर देहाचा आणि माझा संबंधच नाही. मग इच्छा, कामना, वासना किंवा षडविकार यांच्याशी संबंध कसा असणार? हे सगळेच बाहेर राहिले आणि मी मात्र स्वरूपाच्या ठिकाणी शांत राहिलो, अशा भावामध्ये साधक असतो. म्हणजे इथे अवगुण कोणकोणते झाले? द्वैत, संदेह, कल्पना, अहंभाव, अभिमान, गर्व हे सगळे अवगुण झाले. या अवगुणांचा तो जणू संहार करतो. आता आपण याचा थोडा सूक्ष्मातील अर्थ पाहूया. गुण म्हणजे काय आणि अवगुण म्हणजे काय? तर अवगुण याचाच अर्थ आपलं असलेलं अधोगामी जीवन, म्हणजेच श्वासांची होत असलेली अनावश्यक हालचाल हेच अवगुण आहेत. आणि गुण म्हणजेच सूक्ष्म झालेले श्वास आहेत. विकारांच्या अधीन जेव्हा आपण असतो तेव्हा पहा श्वास आपले भराभर वाहतात, हाच खरा अवगुण. आणि जेव्हा परमात्मचिंतनामध्ये, आत्मचिंतनामध्ये किंवा भगवंताच्या नामामध्ये वृत्ती शांत झालेल्या असतात तेव्हा श्वासही सूक्ष्म झालेले असतात. हा विषय आपण अनेक वेळा पाहिला आहे. हे श्वासांचं सूक्ष्म होणं हाच खरं गुण आहे. हा गुण ज्याचा वाढत जातो आणि विकारांकडे, वासनांकडे धाव कमी झाल्यामुळे अवगुण ज्याचा नाहीसा होत जातो तो साधक असतो. मग ज्या वाटेला आपण कधी गेलोच नाही त्या वाटेचं चिंतनच कधी मनात येत नाही, त्यामुळं तिथं वैराग्य प्रबळ होत जातं. जो आत्मस्वरूपाच्या वाटेवरती आहे त्याला आत्मस्वरूपाबद्दलचेच विचार, त्याच वाटेवरचं चिंतन येतं. त्याच्या चित्तात वैषयिक चिंतन असत नाही आणि हे वैराग्याचं बळ आहे. तिथे धोका आहे विषयाचं चिंतन येण्याचा आणि म्हणूनच साधक सावध राहतो. जर त्याची सावधानता त्यानं सोडली तर वैषयिक चिंतन शिरणार आणि तो अधोगतीला जाणार, मग वैराग्याचं बळ राहणार नाही.
पट्टीचा व्यायाम करणारा आहे पण त्यानं व्यायाम सोडला तर व्यायामाची ताकदही निघून जाते. म्हणजेच काय, तर नियमित तो व्यायाम करावा लागतो, नियमित आहारही सांभाळावा लागतो, तर शक्ती टिकून राहते, वाढते. तसंच वैराग्याच्या बळाचं आहे. साधकानं सावधानता ठेवली तर वैराग्याचं बळ वाढत वाढत त्याला आत्मस्वरूपाकार करतं आणि हे होत असताना त्या मार्गातच अवगुणाचा संहार केलाच जातो. एक प्रयोग करून पाहूया. आपण डोळे बंद केले तर अंधार डोळ्यांपुढे येतो. बाहेर आत्ता प्रकाश असेल, दिवस असेल तर, पण डोळे बंद असल्यामुळं अंधार आहे. आणि आता सावकाश आपण डोळे उघडायला लागलो की अंधार जाणं आणि प्रकाश येणं एकाच वेळी घडत जातं. अशाच प्रकारे अवगुणांचा संहार होणं आणि आत्मप्रकाशाचा उदय होणं एकाच वेळी घडत जातं. समर्थ साधक दशेतील अभ्यासाचं विवरण पुढेही सुरू ठेवत आहेत. तो सर्व भाग उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.